नमस्कार आज सात मे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आपल्या आजच्या प्रवचनात आपल्याला काय सांगतात ते आपण ऐकूया श्रीराम देहबुद्धीचा त्याग करावा मानाला कारण अभिमान होय मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्यामध्ये आड येतो हा अभिमान घालवायला गुरुवाज्ञेत राहणे त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे है उपाय आहेत पण ही साधने निरभिमानाने झाली पाहिजेत हा अभिमान फार सूक्ष्म असतो मी गुरुवाज्ञेत राहतो त्यांनी सांगितलेली साधने करतो आता माझा अभिमान गेला हे म्हणणेसुद्धा अभिमानाचेच बोलणे होय खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्या जवळ आहे तरी काय शक्ती की पैसा की कीर्ती जगात आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत पण मौज अशी की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो मी अमक्याच्या इथे भिक्षेला गेलो होतो त्याने मला हट्ट म्हटले तेव्हापासून मी त्याचा उंबरठा चढलो नाही असे तो म्हणतो तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे याला अगदी मूळ कारण देहबुद्धी ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे एखाद्या झाडाला खत घालीत गेले तर ते मरेल कसे मला लोकांनी बरे म्हणावे मान द्याव्या शिव्या दिल्या तर वाईट वाटते हे देहबुद्धीला खत घालण्यासारखे आहे चांगले वाईट मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे वस्तुत करते पणच त्याच्याकडे सोपवावे म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर होऊ देऊ नयेत व्यवहार थोडा अभिमान लागतोच पण तो केवळ कारणापुरता असावा वरिष्ठाने नोकरांशी वागताना अभिमान पाहिजे पण तो तितक्या पुरताच त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये ही देहबुद्धी हा अभिमान जायला सद्गुरूचे होऊन राहावे निदान बळजबरीने तरी मी त्यांचा आहे असे म्हणावे सद्गुरु तुम्हाला तुमचा अभिमान दूर करून करतील परमार्थात संतांचे ऐकण्यात महत्व आहे तेथे आई बापांचे का ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे आहे ज्याचे मन स्थिर झाले किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे अशाचेच ऐकण्यात विशेष आहे आपल्या देहबुद्धीची तरा मोठी विलक्षण असते सगुणोपासना आपल्या सवयीच्या आड येते म्हणून मनुष्य ती करीत नाही फारच सोपे म्हणून भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदान करीत नाही असा मनुष्य फुकटच जायचा देहबुद्धीला ताळ्यावर आणण्यासाठी संतांच्या ग्रंथांच्या वाचनाची गरज आहे पहाट झाली की थोडा उजेड थोडा अंधार असतो त्याप्रमाणे सध्या आपली स्थिती आहे देहबुद्धीच्या अंधारात भगवंताच्या स्मरणाचा किंचित उजेड आहे हा देहबुद्धीचा अंधकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम